नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? घडामोडींचा आठवडा जणू काही संपतच नाहीये. त्याचं कारण विराट कोहलीनी टेस्ट कॅप्टनशिप सोडली आणि पाठोपाठ वन डे सिरीजला सुरुवात झाली. ती सुरुवात म्हणावी तशी चांगली झालेली नाहीये. दक्षिण आफ्रिकेचा जो कॅप्टन आहे टेम्बा बवुमा, याचं सुरुवात दक्षिण आफ्रिकेतल्या संघामध्ये एका अर्थाने कोटा सिस्टीमचा खेळाडू म्हणून झालेली होती आणि आत्ताच्या घडीला तो त्यांच्या संघातला सर्वोत्तम बॅट्समन आहे हे नाकारून चालणार नाही. टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा टेम्बा बवुमानी अशक्य सातत्य दाखवलं. ते सातत्य बॅगेत भरून तो वन डे सिरीजमध्ये घेऊन आलेला आहे. भारतीय संघाच्या बॉलर्सनी सुरुवात चांगली केली होती, परंतु मधल्या फळीमध्ये रासी वॅन्डर डुसेन आणि टेम्बा बवुमा यांनी दोनशे रनची पार्टनरशिप केली आणि भारतीय संघाच्या आव्हानातली हवा जणू काही काढून घेतली. भारतीय संघाच्या बॉलर्सनी प्रयत्न केले नाहीत असं नक्कीच नाही, परंतु त्या विकेटवरती नक्की बॉल कुठं टाकावा याचा अंदाज त्यांना लागला नाही. पालचं विकेट हे टेस्टच्या विकेट्सपेक्षा खूप वेगळं होतं. बॉल तिथे काहीसा थांबून येत होता, जास्त उडत नव्हता आणि त्याचा अंदाज हा दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समॅनना बरोबर होता आणि त्या मानाने भारतीय बॉलर्सनी पायावरती बॉलिंग भरपूर केली, ज्याचा फायदा टेम्बा बवुमानी उचलला, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त रासीनी उचलला. त्यांनी जवळ असलेल्या बाउंड्री लाईनचा फायदा घेत पायावर पडलेल्या चेंडूला अक्षरशः भिरकावून दिलं. दोघांनी शतकं केली. लक्षात घ्या, वन डे मॅचमध्ये जेव्हा दोन बॅट्समन एका संघातले शतकं करून जातात तेव्हा धावसंख्या ही तीनशेचा टप्पा गाठते आणि त्याच्यानंतर त्याचा पाठलाग करायला समोरच्या टीमला अक्षरशः घाम गाळायला लागतो. भारतीय संघाच्या बॉलर्सनी अश्विन म्हणा किंवा बुमरा म्हणा यांनी चांगली बॉलिंग केली, पण बाकीच्या बॉलर्सना तेवढी चांगली बॉलिंग करता आली नाही. नो बॉल पडले, व्हाईट बॉल पडले आणि त्याचा फायदा समोरच्या बॅट्समननी बरोबर उचललेला दिसला. अजून एक ऑब्झर्वेशन म्हणजे चहल असू देत किंवा अश्विन असू देत, या दोघांनाही बवुमा आणि रासी हे क्लासी खेळले. पायाचा उपयोग बरोबर केला आणि दोघांनी झाडूचा वापर मस्त केला, म्हणजे स्वीपच्या फटक्याचा म्हणतोय मी, योग्य वेळी तो वापर केला. त्यामुळे त्या दोन्ही बॉलर्सना सतत विचारात ठेवण्यामध्ये ते यशस्वी झाले. भारतीय संघाचा जेव्हा पाठलाग चालू झाला तेव्हा सुरुवात जरा बरी होतीये, के एल राहुल आउट झाला. त्याच्यानंतर चांगली पार्टनरशिप खरं तर दोन दिल्लीकरांमध्ये झालेली होती. विराट कोहली पहिल्यांदा प्युअरली बॅट्समन म्हणून बरेच वर्षानंतर खेळत होता. शिखर धवनला परत संधी मिळालेली होती, त्यांनी चांगला जम विकेटवरती बसवला होता. दोघांनी मस्त पार्टनरशिप केली आणि वाटलं की चेस किंग ज्याला म्हणलं जातं म्हणजे विराट कोहली, तो बरोबर परत एकदा दणका समोरच्या संघाला देईल.
पण पंच्याहत्तर धावा क्रॉस केल्यानंतर शिखर धवन आऊट झाला आणि पन्नास धावा क्रॉस केल्यानंतर विराट कोहली आऊट झाला. तिथंच भारतीय संघाच्या आव्हानाला सुरुंग लागलेला होता. श्रेयस अय्यर, व्यंकटेश अय्यर यांना छाप पाडता आली नाही. अजून एक गोष्ट मला न कळलेली आहे आणि ते म्हणजे बॉलिंगच्या वेळेला व्यंकटेश अय्यरला बॉलिंग का दिली गेली नाही. त्याचा समावेश जर का ऑलराऊंडर म्हणून संघात झालेला असला तर त्याला बॉलिंग न देण्याची दोनच कारणं असू शकतात. ते म्हणजे भांबावलेला आपला one day captain K L Rahul याला त्याला बॉलिंग देण्याची कल्पना सुचली नाही, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे त्याला नक्कीच काहीतरी बारीक इंजुरी असणार जी भारतीय संघाने लपवलेली असायची शक्यता आहे. ही दोन कारणं सोडून मला तिसरं कारण दिसत नाही व्यंकटेश अय्यरला बॉलिंग न देण्याचं. त्याला बॉलिंग दिली असती तर एक अंदाज आला असता की जसा हार्दिक पंड्या अगोदर होता किंवा जसं शार्दूल ठाकूर आहे तसा व्यंकटेश अय्यर म्हणजे मीडियम पेस बॉलिंग आणि तडाखेबाज Batting या फॉर्मॅटमध्ये तो कसा काय संघात बसेल. भारतीय संघाची फिल्डिंगसुद्धा तेवढी चांगली झाली नाही आणि त्याचा परिणाम संपूर्ण मॅचमध्ये होताना आपल्याला दिसला. कारण मधली फळी जिथे साऊथ आफ्रिकेची चमकली तिथंच भारताची मधली फळी साफ पचकली. त्यामुळे आपण जवळ जायचा प्रयत्न केला पण तरीही तीसपेक्षा जास्त धावा आपण अंतिम टप्प्यापासून, अंतिम ध्येयापासून लांब राहिलेलो होतो. पहिल्या सामन्याचा परिणाम असा होणार आहे की एक दिवसमध्ये म्हणजे आजचा दिवसमध्ये लगेच एक मॅच लगेच होणार आहे, त्याच ग्राउंडवरती होणार आहे, आव्हानं तीच असणार आहेत, कदाचित थोडीशी आव्हानं वाढलेली असतील. त्याचं कारण दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समनला गवसलेला सूर, त्यांच्याकडे असलेले जे बॉलर्स आहेत त्यांचा स्थानिक क्रिकेटला, स्थानिक विकेटवरचा अनुभव, या दोन्ही गोष्टी त्यांच्या बाजूनी जातात. त्यांच्या दोन लेफ्ट आर्म स्पिनरनी आपल्या भल्या भल्या फलंदाजांना अडचणीत आणलं. त्याच्या उलट आपले बॉलर्स, स्पिन बॉलर्स हे त्यांच्या बॅट्समनला तेवढे अडचणीत आणू शकले नाहीत. म्हणून दुसरी मॅच भारतीय संघाला जिंकायला अतिरिक्त प्रयत्न करायला लागतील. भारतीय संघाची Batting हे ओपनिंग बॅट्समन के एल राहुल आणि त्याबरोबर शिखर धवन, तीन नंबर विराट कोहली आणि चार नंबर श्रेयस अय्यर यांच्यावरती विसंबलेली आहे. पंत आहे तो लगी तो लगी असं म्हणतात त्या प्रकारातला खेळाडू वाटतो. भरोसा त्याच्यावरती खूप ठेवता येत नाही, तो मॅच संपवतो. आयदर वे Batting चांगली झाली तर आपल्यासाठी संपवतो, Batting वाईट झाली तर त्यांच्याकरता संपवतो, अशी गोष्ट आहे. बॉलिंगमध्ये सुद्धा भारतीय संघाला विचार करायला लागणार आहे की कोणाला संधी द्यायची, थोडेसे वेगळेपण काहीतरी करता यायला पाहिजे, कारण ह्या विकेटवरती मीडियम पेस बॉलिंगचा म्हणावा तेवढा उपयोग होत नाहीये. एका गोष्टीचं मला अजून वाईट वाटतंय आणि ते म्हणजे टॉप फॉर्ममध्ये असून सुद्धा ऋतुराज गायकवाडला अजून संधी मिळत नाहीये. ही संधी मिळेल त्यावेळेला भरपूर दिली जाईल असं संघ व्यवस्थापन मला सांगतंय, पण कधी मिळणार? त्या खेळाडूचा फॉर्म गेल्यानंतर.
आत्ता त्यांनी जर का पाचपैकी चार मॅचमध्ये विजय हजारे ट्रॉफीला शतकं केली आहे तर त्या टचमध्ये त्याला खेळायला मिळणं हे जरुरीचं होतं. ते आत्ता तरी मिळालेलं नाही आहे. त्याला कधी संधी मिळते त्याच्या एवढी मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा वाट बघत असणार ही मला कल्पना आहे. एक गोष्ट नक्की झालेली आहे की आता भारतीय संघाला बरोबरी करायची आहे. तुम्ही लक्षात घ्या, टेस्ट सिरीजमध्ये आघाडी आपण घेतली होती, त्यांनी पुनरागमन केलं. आता वन डे सिरीजमध्ये आघाडी त्यांनी घेतली आहे, पुनरागमन आपल्याला करायचं आहे. आणि पुनरागमन म्हणजे प्रवाहाविरुद्ध पोहण्यासारखी गोष्ट असते. अतिरिक्त प्रयत्न, जास्त कष्ट, जास्त कल्पकता ही तुम्हाला दाखवायला लागते. आत्ताच्या घडीला ही कल्पकता कोण दाखवेल पटकन सांगता येत नाहीये, कारण भारतीय संघाचे कुठलेच खेळाडू हे आत्ता भन्नाट फॉर्ममध्ये नाही आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. टेम्बा बवुमाने दाखवलेलं सातत्य भारतीय बॅट्समन, भारतीय बॉलर्स दोघांनाही दाखवता आलेलं नाही हे कबूल करायला लागेल. त्यामुळे दुसरी वन डे मॅच ही रंजक असेल. पुनरागमन करण्यासाठी भारतीय संघ काय योजना आखतो, राहुल द्रविड काय योजना आखतो हे बघावं लागेल. फक्त एक गोष्ट नक्की आहे, दिसते तेवढे हे पुनरागमन सोपं नाही आहे. तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. तुम्हाला कुठल्या गोष्टी खटकल्या मला जरूर सांगा, कारण तुमच्या मतं वाचण्यासाठी मी आतुरलेलो आहे. बाय.